खायला चांगलं असतं पण सत्तेसाठी चांगलं नसतं, कारण का ते बुजगावण्यासारखं असं चोरून मोडून जात. त्याच्यामुळे इथले जे सगळे धर्मवादी आहेत ना, 4 दिवस थांबा. घडलेली घटना आहे. इथले वर्तमानपत्र, टीव्ही वाले सगळेच विद्वान विद्वान सगळे जे आहेत, तेरी बी चूप मेरी बी चूप, पंतप्रधानाला अडचणीत कशाला आणा? अरे देश अडचणीत आलेला आहे, पंतप्रधान अडचणीत नाही आलेला आहे. कंगाल झालेलं पाकिस्तान, कंगाल झालेलं पाकिस्तान, तुमचे 2 सैनिक आहे, 4 सैनिक आहे, 5 सैनिक आहे, 10 सैनिक आहे, पंतप्रधान पण तिसऱ्यांदा झाल्यानंतर 40 सैनिक मेले असे असणारे लक्षात, आणि तरी काहीच नाही. आणि इथला असणारा मध्यमवर्गीय, इथला असणारा व्यापारी, मोदीशिवाय दुसरा पर्याय नाही, मोदीशिवाय दुसरा पर्याय नाही. मग घ्या, 40 सैनिक मारले गेले, मग रडता कशाला 40 सैनिक मारले गेले म्हणून? आणि म्हणून मित्रो, ज्याला इब्रत आपण म्हणतो राखली पाहिजे, ज्याला इब्रत आपण म्हणतो राखली पाहिजे, ती या सरकारमध्ये कुवत आहे असं मानू नये, अजिबात नाही आहे. अमेरिकेला जायचं, या देशाला जायचं, त्या देशाला जायचं, त्या देशाला जायचं, त्या देशाला जायचं आणि म्हणायचं बघा ते कसे भारतावरती अवलंबून आहेत. आणि आपल्यालाही वाटतं काय त्याचं स्वागत केलं, काय स्वागत केलं. स्वागत कशासाठी केलं? एखादी चांगली मुलगी नसेल आणि तुम्ही बघायला गेलात तर तुमचं स्वागत कसं होतं?
तुमचं स्वागत कसं होतं? पंचपक्वान. आणि आपल्याला ते पंचपक्वान्न दाखवले जातात, पण याच्या गळ्यामध्ये काय मारलेले आहे ते थोडी दाखवले जाते. मोदींना मी असताना विचारतो की तुम्ही एवढं रशियाचे गुणगान गाताय, तुम्ही आता जे रशियाकडून तेल घेताय, क्रूड ऑइल घेताय, हे भारतीय नाण्यामध्ये पे करताय की सौदी अरेबिया किंवा असणारं दुबईमधलं दिराम जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही असताना देताय? मी इथल्या बुद्धिजीवीलाही विचारतो की हे जे कच्चं तेल येतंय त्या कच्च्या तेलाचा पैसा आपण असताना भारतीय नाण्यामध्ये देतोय की आपण असताना दिराममध्ये देतोय हे सांगा ना. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना काही समजत नाही किंवा ज्याला चॉईस करता येत नाही आपण ज्याला म्हणतो ना, तशा रीतीने चाललं. आणि म्हणून मित्रो, इथे असणाऱ्या अडचणी वाढणार आहे तेवढं लक्षात घ्या. महागाई अजून वाढणार आहे, रुपयाचं अजून अवमूल्य होणार आहे, शेतकरी इथला इथे लुटल्या जाईल हेही आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये भाकरी पलटली पाहिजे, पण ती पलटत नसताना या दोन चोरांच्या हातामध्ये जाता कामा नये एवढं लक्षात घ्या. या दोन चोरांच्या हातामध्ये जाताना हे आपण लक्षात घ्या. आता एक नवीन वादळ येता येता थांबलं, याच्याबद्दल मी असताना मातंग समाजाचं अभिनंदन करतो. आणि लवकर त्यांच्या लक्षात आलं हेही जास्त फार बरं झालं असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्यांचा अबकडाचा मुद्दा मातंग समाजाचा हा मुद्दा म्हटला म्हणजे जे रिंगण आहे त्या रिंगणामध्येच खेळत राहायचं. मग ते माचंगांसमय खेळायचं, चर्मकारांनी खेळायचं, बौद्धांनी खेळायचं, कोणी खेळायचं, हा त्या रिंगणामध्येच राहील. परंतु जे क्रिमी लेअर आला, अबकड बरोबर असताना जे क्रिमी लेअर आलं ते घातक आहे. आज आमदार ना खासदार नाही, उमेदवार नाही आहेत आपल्या इथे, कोर्टात गेले, खासदाराच्या विरोधात पिटिशन आहे तर ऐकायला. त्यांनी माझ्यासाठी अनेक शिव्या खाल्ल्या. ते म्हणले बघा लय शिव्या खाव्या लागतात ते. त्यांना एवढंच म्हणा की हा निर्णय लागू झाला, हा निर्णय लागू झाला तर मला राखीव जागेवरती निवडणूक लढवता येणार नाही. ते म्हटलं म्हणू असा, म्हटलं पूर्ण म्हणा. आणि त्यांनी विचारलं का, तर त्या जजमेंटमधली दोन वाक्य मी त्याच्यामध्ये त्यांना पाठवली. आणि त्या जजमेंटमध्ये दोन वाक्य होती की एखाद्या कुटुंबाला आरक्षणाचा लाभ मिळाला असेल तर यापुढे त्याला आरक्षणाचा लाभ मिळणारच नाही. तर म्हटलं त्याच्या गांडीवरती किक मिळालेली आहे की तू आता आरक्षणामध्ये नाही, तू किकआउट झालेला आहेस. आणि मग आता विचारलं हे आपण करायचं का? समाज कल्याण खात्याकडून आपल्याला योजनेचा लाभ झालेला आहे, स्कॉलरशिप मार्फत आपल्याला लाभ झालेला आहे, डिग्री घेताना आपल्याला लाभ झालेला आहे. आणि ते असं म्हणते की एका कुटुंबाने एकदा लाभ घेतला असेल तर यापुढे त्या कुटुंबाला लाभ मिळणार नाही. फरक आपण लक्षात घ्या. ओबीसीच्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुमचं उत्पन्न 8 लाखापर्यंत पाहिजे. त्याच्यामध्ये उत्पन्न आपलं 8 लाखाच्या आतमध्ये हे आपण मॅन्युप्युलेट करू शकतो. पण SC साठी नियम बदलला कोर्टाने आणि सांगितलं की तुम्ही एकदा जर आरक्षण घेतलं असेल, मग ते शिक्षणातलं असेल, ते समाज कल्याण खात्यामधलं असेल, ते नोकरीमधलं असेल, तर तुमचं कुटुंब यापुढे आरक्षणाच्या यादीमध्ये राहणार नाही आणि तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. म्हणजे काय झालं, तुम्ही क्रिमी लेअर झाला.
तुम्ही क्रीमी लेअर झाला आणि क्रीमी लेअर झाल्यामुळे तुम्हाला असणारं आरक्षण नाही. ओबीसी मधलं क्रीमी लेअर हे 8 लाख उत्पन्न असेल तर लागतं, पण SC आणि ST मध्ये क्रीमी लेअरचं तुम्ही एक फायदा घेतला असाल तरी ते तुम्हाला लागतं आणि तुम्ही क्रीमी लेअर होऊन जाता आणि यादीच्या बाहेर जाता. मित्रो, तुमचं वागणं कसं आहे माहिती आहे? बाबासाहेबांच्या शब्दात सांगतो, माझ्या शब्दात नाही सांगतो. बाबासाहेब काय म्हटलं की फॉरेस्ट रोडवरची असताना जी बाई असते ती सकाळी उठल्या उठल्या सांगते, ए बिर्याणी पाव घेऊन ये. ती बिर्याणी पाव आणलं, ती मस्तपैकी खाते आणि नंतर ती सगळंच विसरून जाते, ती सगळंच विसरून जाते, नीतिमत्ता विसरते, स्वतःची इब्रत विसरते. आता तुमचं वागणं तसं आहे की नाही मला सांगा, की तुम्ही तुमची चळवळ सोडली, तुम्ही तुमचा विचार सोडला आणि तुम्ही तिसऱ्याच्या पाठी लागलात की न लागलात? आणि या तिसऱ्याच्या पाठीमागे लागल्यानंतर जो सत्तेमध्ये बसलाय, काँग्रेस जो सत्तेमध्ये बसलाय, भारतीय जनता पक्षाचं मी समजू शकतो की ते आरक्षणाच्या विरोधात आहे, त्यांना तुम्ही मतदान दिलेलं नाही म्हणून त्याच्याशी बोलण्यात अर्थ नाही. तुम्ही काँग्रेसला मतदान दिले आणि आज काँग्रेस काय म्हणते की सुप्रीम कोर्टाचा आलेला निर्णय बरोबर आहे, तो आम्ही असताना अंमलबजावणी करू. याला जबाबदार काँग्रेस की तुम्ही? कोण जबाबदार? कोण, काँग्रेस की तुम्ही? जबाबदार कोण, काँग्रेस की तुम्ही? त्याला लाज वाटते स्वतःचा स्वीकारायला की मी काँग्रेसला मतदान केलं म्हणून. म्हणजे हा जो नालायकपणा आहे ना, हा आपण सोडला पाहिजे. चूक झाली, झाली चूक, ते आम्ही म्हणाल नाही, तो मी म्हणायला तयार नाही.
याला मी नालायकपणा म्हणतो. अरे झाली चूक, झाली चूक, कबूल करा. चूक कबूल केली तर तुम्ही सुधारू शकता. ज्यांनी चूक कबूल केली नाही तो अजून कसली वाट बघतोय? दारूची वाट बघतोय, महात्मा गांधीची वाट बघतोय. म्हणजे माझा इमान कशासाठी आहे तर दारूमध्ये इमान आहे आणि माझं इमान जे आहे ते महात्मा गांधीमध्ये. पण माझ्या पक्षाशी माझा इमान नाही, माझ्या चळवळीशी माझा इमान नाही, माझ्या विचाराशी माझा असणारा इमान नाही. आणि बाबासाहेब म्हणाले होते की ज्याला चारित्र्य नाही त्याला चळवळ नाही. आणि बाबासाहेब म्हणाले होते की ज्याला चारित्र्य नाही त्याला चळवळ नाही. आणि म्हणून आजची गरज ही आहे, आजची गरज ही आहे की आपल्याला चारित्र्य आहे हे दाखवण्याची गरज. मी अनेक जणांना असायला विचारतो, अरे बाबा ते इलेक्शनच्या कालावधीमध्ये दारू मिळते, ती जर इलेक्शनच्या कालावधीमध्ये मिळाली नाही तर तू मरणार आहेस का? ज्यांनी तुला इलेक्शनमध्ये दारू पाजली तू इलेक्शनच्या नंतर तुला दारू पाजणार आहे का? तो नाही म्हणतो. म्हणजे आपल्याला कॅरेक्टर नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ही अवस्था कशी आहे, कोणी यावं टिकली मारून जा, ती टिकली कितीची असते? दारूची असते आणि महात्मा गांधीची. ही आपण अवस्था केलेली आहे. दुसऱ्याला दोष देण्यामध्ये अर्थ नाही आहे, दुसऱ्याला दोष देण्यामध्ये अर्थ नाही. मी माझी अवस्था मीच केली आहे. मी विकायचं की नाही हे मी ठरवतो. विकत घेणारे अनेक असतील पण विकायचं नाही की हे मी ठरवतो. मी जर विकायचं ठरवलं ते विकत घेणारे बरेच आहे. आणि मग आता मला लोक काय करायचं, म्हटलं काय करायचं, म्हटलं काँग्रेसवाल्यांना विचार.
काय करायचं मला कशाला विचारताय? म्हटलं काँग्रेसवाल्यांना विचारा ज्याला मतदान दिले, किंवा तुमच्याकडे जे आले, घरी आले, काँग्रेसला मतदान द्यायला आले, म्हटलं एक काम करा, काँग्रेसचे झेंडे घ्या, त्याच्या घरी नेऊन असताना दान द्या आणि त्याला म्हणा काँग्रेसचा प्रचार करत बस. तुमचा स्वतःवर मध्ये घडवू शकतो, मी या देशामध्ये निर्माण करू शकतो हा विश्वासच नाही, किंवा मी आयतोबा झालोय, काहीच करायची गरज नाही, येतंय तेवढं येऊ द्या, या दोनपैकी एक कुठेतरी असेल. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये, उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये परिस्थिती आणखीन कठीण होत जाणार आहे आणि ह्या कठीण परिस्थितीमध्ये राजकीय पक्ष तुमच्या बरोबर नसतील. या कठीण परिस्थितीमध्ये राजकीय पक्ष तुमच्या बरोबर नसतील, पण डोळे उघडे ठेवून आपण असताना चळवळ उभी केली तर इथे जो आरक्षणामध्ये येतो, मग तो ओबीसी असेल, आदिवासी असेल, हा आपल्या बरोबर यायला तयार होईल हे असताना लक्षात घ्या. पण आम्ही घ्यायला तयार आहोत का हा त्याच्यातला भाग. इथे आता राजकीय पक्ष तुमच्या मदतीला येणार नाहीत, तर इथे असणारे सामाजिक समझोते हेच मदतीला येतील, कारण का त्यांनाही मदत पाहिजे आणि तुम्हालाही मदत पाहिजे. आरक्षण वाचवणं हा त्याच्यातला दुवा आहे हे आपण असताना लक्षात घ्या. आरक्षण वाचवणं हा दुवा आहे. परिस्थिती अनुसार आपण चाललो, परिस्थिती अनुसार आपण चाललो तर आपण असताना योग्य दिशेने चालतो. डोक्यामध्ये काही ठोकताळे ठेवले आणि आपण असताना चाललो तर ते घडत नाही हे आपण लक्षात घ्या. कारण का ठोकताळे हे वस्तूवरती आधारित असेल तर अजिबात नाही. एक प्रश्न मी आपल्याला सांगतो की तुमच्याकडे असणारे सोन्याचं ताट आहे असं धरून चाला. तुमच्याकडे एक सोन्याचं ताट आणि एक भिकारी येतो आणि तो असं म्हणतो, दादा एक तुकडा मला दे. ते सोन्याच्या ताटाचा एक तुकडा फक्त मला दे. तुम्ही देणार आहात? तुम्ही देणार आहात का?
खरं बोललात त्याच्याबद्दल आभारी आहे मी तुमचा, कारण तुम्ही स्वार्थी आहात ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. पण मनातलं होतं ते बोललात. आता मला सांगा, त्या काँग्रेसकडे असताना सोन्याचं ताट आहे, राष्ट्रवादीवाल्याकडे सोन्याचं ताट आहे, ते तुम्हाला तुम्ही तुकडा द्यायला तयार नाही तेव्हा तुम्हाला कशाला देतील? कशाला देतील? तुम्हाला वाटेगरी करून काय त्यांच्या अख्खं साम्राज्य मोडून घेतील का? जिथे तुमच्या हातामध्ये सोन्याचे ताट आल्यानंतर तुम्ही छोटासा तुकडा जिथे द्यायला तयार नाही तिथे तिथं अख्खं साम्राज्य घेऊन बसलेले आहे आणि त्या साम्राज्यामधला तुम्ही वाटा मागताय, ती थोडी देणार आहे? अजिबात तुम्हाला देणार नाही. कारण जसं तुम्हाला कोणी वाटेकरी नको आहे तसं त्यांनाही वाटतं वाटेकरी नको आहे. त्यांची भूमिका आपल्याला असणारं वाईट वाटत असेल, त्यांची तुमच्या दृष्टिकोनातून विचार केला की सोन्याची ताट तुम्ही जसं द्यायला तयार नाही, तुकडा द्यायला तयार नाही, तसं तोही म्हणतो माझ्या राज्यात तुला कशाला देऊ, मी जेवढं देईन तेवढं घे, तू मागत असेल तर मी तुला देत नाही. मी ही वस्तुस्थिती माहीत असताना सुद्धा गेड्याचं सोंग घेऊन पेडगावला जाण्याची आपली सवय आहे. आहे की नाही? आहे की नाही? ते तुमच्या बरोबर बसले नाहीत आणि तुम्हाला सगळ्यांना कोणाच्याही असताना एक लक्षात आलंच नाही. तुम्हाला माहिती आहे का वंचित बहुजन आघाडीने ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काय स्टेटमेंट दिलं होतं 8 महिन्या अगोदर? त्याच भारतीय जनता पक्षाच्या संदर्भातलं एक स्टेटमेंट दिलं होतं आणि दावाही केला होता त्यावेळेस. काय स्टेटमेंट होतं कोणाच्या लक्षात आहे का? तुमच्या डोक्यातून मनुस्मृती अजून गेली नाही, ती कधीच बाबासाहेबांनी घालवली. असं होतं की इंडिया आघाडीने जर आपला वंचित बहुजन आघाडीला घेतलं तर बीजेपीच्या असणाऱ्या 220 जागा त्या वरती जाऊ देणार नाही हे स्टेटमेंट.
सत्ता कोणाकडे आली असती? पंतप्रधान कोण झालं असतं? राहुल गांधी झालं असतं ना, तुम्ही आम्ही तर झालो नसतो ना. पण ते कुणामुळे झालं असतं? आता वंचितमुळे झाल्यानंतर हिस्सा द्यावा लागणार ना. हिस्सा देवायला येऊ नये म्हणून त्यांनी असं पंतप्रधान गेलं तरी चालेल पण हिस्सा आम्ही तुम्हाला देणार नाही, ही भूमिका होती. तुमच्या कधीच लक्षात आलं नाही, हे कधीच तुमच्या लक्षात आलं नाही. आणि म्हणून जिथे आपल्याला कळत नाही तिथे बुद्धांनी सांगितलं पहिल्यांदा कळून घ्या. नसेल समजत तर शेजारी जसा वागतोय तसा वाग, म्हणजे चळवळ सांगते तसं वाग. पण दुर्दैवाने किती जणांची डिग्री आहे जरा हात वरती करा. डिग्र्या किती जणांकडे? लयच कमी जण आहेत, लाजतात आहेत.